नमस्कार सर्वांना. Mango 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 mango. तर आता सकाळ उठलोय आणि उठल्या उठल्या बघा तुम्हाला जसं आम्ही सांगितलं होतं का मँगोची तब्येत खराब आहे. आता बघा कसं करतोय मँगो.
मँगो ये बाबू ये.
मँगो त्याला उभाच नाही राहता येत.
बघा पायाला काहीतरी झालेलं आहे, आता समजत नाही. आपण डॉक्टरकडे जाऊया आता, वेटकडे. मँगो मँगो, काय काय झाला?
मँगो काय माहिती नाही, समजत नाही. दोन्ही पण पाय त्याचे हे झालेले आहेत, फोल्ड झालेले आहेत,
त्या लूज मोशनमुळे काहीतरी त्रास झाला, आता ते डॉक्टर सांगेल काय.
त्याला उभाच नाही राहता येत. आता डॉक्टरची आम्ही अपॉइंटमेंट घेतलेली आहे, खारघरला जायचं आहे. हे बघा मँगो, त्याला उभाच नाही राहता येत. आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच ना, काल ब्लॉग टाकले त्याच्यामध्ये प्रॉपर उभा राहत होता. काय आला मँगो, काय झाला मँगो? विचित्र बरोबर आहे. त्याला बघा उभा राहायचं इथं, पण जमतच नाही त्याला उभा राहायला. डॉक्टरकडे जाऊ चल ना घेऊन. तर आत्ताच अपॉइंटमेंट घेतली, 2:30ची आहे, खारघरमध्ये जायला लागेल घेऊन. पण काय झालं काय समजतच नाही.
मँगो
तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा असं का करतोय. उभाच नाही राहत आहे, त्याच्या नाही पायाला लागला काहीच नाही.
डेली मस्ती करत असतो.
हा डेली मस्ती करत असतोय, आज मस्ती पण नाही करत बघा ना.
चावते, चार्जर खाते.
हा आता आम्ही तिघे पण रेडी झालो आहोत. मँगोला आता डॉक्टरकडे घेऊन चाललो, स्पेशल डॉक्टरकडे चाललो.
माझी हालत बघा, बिचारा कसा झाला, उठता नाही, खातोय पण थोडंसं ते खाऊ दे ना, 5 मिनिट.
काय आला? खातोय खातोय, तसंच राहू दे. सानू हात नको लावू हा, म्हणजे त्याला उभाच नाही राहता येत ना.
हा नंतर डिस्टर्ब बघा ना पाय कसे झाले बिचारेचे, काय झालं ते समजत नाही.
तर आता ना आम्ही खारघरमध्ये चालू आहे. एक स्पेशालिस्ट डॉक्टर आहे, ते ना पेट वेट ना, तर ते ना म्हणजे असं बर्ड्स आहेत त्यांचं पण सर्व बघतात ना.
वेट आहेत, वेट. हो, बर्ड, डॉग, कॅट सर्व बघतात, तर बर्ड पण बघतात स्पेशली. तर आपण त्यांच्याकडे घेऊन चाललोय, बघूया आता काय ट्रीटमेंट सांगतात, कारण त्याचे पूर्ण पाय असे फोल्ड झालेले आहे, मी तुम्हाला दाखवलेला पण.
हां, कारण तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असणार तुम्ही, त्याच्यामध्ये मस्त खेळत होता आणि आम्ही तुम्हाला सांगितलं अजून 2 दिवस लागतील त्याला रिकवर व्हायला.
हो, पण हे आता जास्त झालं.
पण आज सकाळी आम्ही जसं बघतोय तर त्याला उभा राहता पण नाही येत. हे बघा बघा हे बघा.
बघा कसं बघा पाय, अय्या अय्या बिचारा.
चला जाऊया डॉक्टरकडे. आता 1:45 झालेत, 2:30ची अपॉइंटमेंट आहे. आता आम्ही निघालो आहोत.
आतमध्ये ठेवले.
पडलाय तो एक साईडला.
लिचू पण त्याला साईडला बसली ना घेऊन.
हो, कारण लिचूला जर नाही घेऊन गेलो ना तर नाही राहणार तो.
हा, नुसता ओरडत राहील. चला जाऊया पटापट, उशीर पण झालाय आपल्याला. आणि पाऊस पण एवढा आहे ना का थांबाचं नावच नाही घेत, एवढा पाऊस पडतोय.
पाऊस पण एवढा पडतोय ना,
3-4 दिवस झालेत ना. एक मिनिट बस, आरामात बस. बघा ना पाऊस बघा किती पडतोय, पूर्ण असं ढग भरलेत पावसाचे. जायचं का आता?
हा
बघा असं झाकण दिलं कारण मँगोला ना थंडी लागते थोडी.
थंडी लागते.
जायचं ना? बापरे पाऊस बघा किती पाऊस. स्नेहा भरपूर पाऊस पडते बघ ना.
हा ना,
काय ला
काय माहित का ओरडते, वरती यायचंय त्यांना आपल्यासोबत.
भांडण करतान? अच्छा, तर लिचू आणि मँगो आता थोडीशी मस्ती चालली त्यांची,
मस्ती चालली म्हणजे बाहेर यायचंय, लिचू मँगो वरती चढतोय अंगावर.
बाहेर यायचं आहे. अच्छा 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 अच्छा. तर फायनली आता आम्ही खारघरला पोहोचलो. स्नेहाला आणि सानूला पहिले डॉक्टरकडे सोडले आणि आता मी चाललोय. तर बघूया आता मँगो बद्दल डॉक्टर काय बोलतात, म्हणजे वेट काय बोलतात ते तुम्हाला आम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये सांगतो.
मॅम मँगोला म्हणजे ना आता 3 दिवस अगोदर लूज मोशन होत होते आणि एकदम ब्लडी टाईप कलर होता.
हा, तर आता आम्ही मँगोला आतमध्ये ठेवलं आहे.
आम्ही
म्हणजे काय सांगितलंय?
थोडासा आता बोलले की सर्वाईव्ह करेल का माहिती नाही, कारण त्याला म्हणजे अगोदरपासूनच काहीतरी आजार झालेला आहे, ते आम्हाला तो आत्ता समजला, म्हणजे ते आता हे झालं.
हा, ते नंतर तुम्हाला आम्ही सांगू काय आहे ते.
हो, तर थोडा आता त्याला ICU मध्ये ठेवला आहे, बघू आपण आपल्याकडून बेस्ट चान्स म्हणजे देतोय, बरोबर ना.
आणि लिचू इथे
लिचू बिचारी गप्प बसली आहे की कुठे गेला मँगो.
मँगोला 2 तासासाठी ICU मध्ये ठेवलं.
हो,
आता 3 वाजले, तर 5 वाजेपर्यंत आपण घ्यायचं आहे.
5 वाजेपर्यंत आहे, बघूया इम्प्रूव्ह होतोय का.
हो, लिचूला आम्ही ना बाहेर काढले.
कारण ती तेव्हापासून आतमध्येच होती बास्केटच्या, आणि ती बेबी पण बोल बस बस नको नको रागवते रागवते.
मँगो कुठे गेलाय असं विचारते बाप. रागवेल रागवेल.
मँगो कुठे लिचू? मँगो मँगो कुठे?
ती भरपूर इग्नोरर
<laughs> बाबू किती खुश होते.
इग्नोर मारली. Step up, step up baby.
<laughs>
No, you're not touching it. Sorry.
Lichu baby, काय करते पप्पा?
Lichu Lichu लिचू. तर अजून आपल्याला 1 तास थांबायचं आहे ना?
हो.
हे बघा, मँगोला असा ICU बॅगमध्ये ठेवलंय. मँगो. फायनली आता 2 तास झालेले आहेत आणि स्नेहा आणि लिचू, मँगो आणि सानू रिक्षामध्ये बसलेत. मी औषधं घ्यायचे होते आणि बिल पे करायचं होतं म्हणून मी गेलो होतो. तर औषधं आणि बिल घेतलेलं आहे. तर चला आता घरी जाऊया आणि घरी गेल्यावरती बाकी काय डिटेल्स ते तुम्हाला सांगतो. म्हणजे डॉक्टर काय म्हणाले, त्याच्यापुढे काय करायचं आपल्याला, हे तुम्हाला घरी गेल्यावरती आम्ही सांगतो. तर आता ना आम्ही बेलापूरमध्ये पोहोचलो होतो आणि सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाही. तर इथे एक वडापावची हातगाडी दिसते, गाडी दिसते, तर तिथून वडापाव घेतो पटापट आता. तर मस्तपैकी गरम गरम नाश्ता घेतलेला आहे आता. तर या सर्वांनी नाश्ता करायला. आज कसा दिवस गेला समजूनच नाही आला ना.
तेच ना.
भजी, समोसा आणि वडापाव.
उठलंय तेव्हापासून टेन्शन आम्हाला, म्हणजे फील पण नाही झालं की असं होऊ शकते ना.
हा,
कारण रात्रपर्यंत मँगो एकदम ठीक होता, पण आता काय झालं काय माहिती. आता बघू कसं काय फील होतं.
मागच्या ब्लॉग मध्ये तर तुम्ही बघितलंच असणार किती म्हणजे फॉर्म्युला घेत होता तेव्हा किती चालत बिलत होता चांगला.
चांगला होता, तेच ना.
आता डॉक्टरने काय सांगितलं ते घरी गेल्यावरती सांगूया आपण. तर आता ना आम्ही घरी आहोत. आत्ता जस्ट चहा पिला. दिवसभर एवढा डोका दुखत होता ना मँगोचा मँगोचा करून.
हो, आता पण दुखतोय, कारण काय झालं माहिती, आम्ही तिथे त्याला घेऊन गेलो, तिथे ऍडमिट केला, म्हणजे ICU मध्ये पण ठेवला.
हा
बघा, जेवढा आमच्याकडून आम्हाला करता येते ते आम्ही करतोय. पॉसिबिलिटी आहेत की डॉक्टरने तर डायरेक्टली जे वेट होते तिने डायरेक्टली सांगितलं की सर्वायवल चान्सेस खूप कमी आहेत.
हा, तरी पण एकदा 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 तुम्हाला मँगोला आम्ही दाखवतो, मग नंतर सांगू.
तुम्ही पण बघा, तुम्हाला पण खूप वाईट वाटेल त्याला बघून.
हे बघा, असं ठेवायला सांगितलंय. हे बघा, खातोय बघा आता.
त्याला हॉट बॅग ठेवली आहे, पण त्याला बसता नाही येत, उठता नाही.
साईडला ना हॉट बॅग ठेवलेली आहे. आता आपण त्याला डिस्टर्ब नाही करायचं, ठेवूया.
चावला पण तो ना हॉस्पिटलमध्ये खूप अग्रेसिव्ह झालेला.
हा, फक्त आमचंच ऐकत होता, बाकी कोणाचं ऐकत नव्हतं.
ऐकतोय आता.
आणि लिची बघा, लिची इथे बसलेली आहे. तर आता डॉक्टर जसं आम्ही तिथे गेलो ना तेव्हा डॉक्टरही चेक केलं, म्हणजे ते आपले पेट डॉक्टर असतात, तर
हा, पहिले सगळं आमच्याशी विचारलं की याला काय झाला, कसं कधीपासून होतंय, तर आम्ही बोललो काहीच नाही, लूज मोशन झालेला.
खायला काय देता?
आम्ही वेटकडे तेव्हा पण घेऊन गेलो, असं पण नाही की लूज आत्ता आणलाय, आम्ही आधी घेऊन गेलो, डॉक्टरने औषधं दिले त्याला, आम्ही प्रॉपर ते मेडिसिन दिले त्याला मेडिसिन.
हा.
त्याच्यानंतर तो एकदम प्रॉपर. आता कालचाच व्हिडिओ, आजचा जो व्हिडिओमध्ये बघितला,
आता हा तुम्ही आता साड्यांचा आपला नवीन कलेक्शन होता त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितला होता किती चांगला म्हणजे चालत होता पुन्हा हे पण.
मस्ती करायला लागला, पुन्हा नॉर्मल झालेला, ऍक्टिव्ह झाला, म्हणून आम्ही बोललो की आता पहिलेसारखं वागतोय.
आणि आम्ही सांगितलं होतं का त्याला हे झालेलं होतं.
मस्ती पण करत होता, माझ्याकडे येऊन बसत होता. पण आज सकाळी जसं आम्ही उठलो आणि याच्या बास्केटमध्येच ठेवतोय कारण तो आजारी म्हणून, ओपन केलं तर त्याचे पायच फोल्ड झाले दोन्ही.
तर
तर आम्हाला एवढं वाईट वाटलं, आम्ही लगेच होतच नाही,
म्हणजे त्याचे पाय ना असे सरळ होतच नव्हते. तो प्रयत्न करतोय उभा राहायचा, पण ते डायरेक्टली असं त्याचे हे झालेत, म्हणजे फोल्ड झालेले आहेत.
आता पण नाही होत, एकदम फोल्ड झाले ते. तर आता ते आजार आम्ही विचारलं की कसं काय झालंय, तर इथे केस पेपर पण बनवून दिलाय बघा.
एक फाईल म्हणजे असं पूर्ण पेपर माणसांचा आपला जेव्हा ॲडमिट होतो तेव्हा आपला पेपर बनतो, आपला काय आजार असतो ते सर्व याच्यावरती आहे.
पेपर बनवलं जसं आपला पेशंटचा बनवतात. हां, तर याच्यात दिलं diagnosis viral infection question mark आणि टॉक्सिसिटी म्हणजे क्वेश्चनच मार्क आहे, त्यांना कन्फर्म नसते बघा, एवढं पण ते नाही सांगू शकत.
हां, कन्फर्म नाही. हां
पण त्याही दोन रिझन दाखवले आणि condition critical, prognosis poor to grave, म्हणजे त्याला उठता नाही येत, तेच सगळं रिझन सांगितलंय. आणि जे जे आपण औषध वगैरे आधी दिले, जे काय आता ICU मध्ये 2 तासासाठी ठेवलं ते लिहिलं आहे.
हां, त्याच्या पायाच्या लेगमध्ये भरपूर पेन आहे, deep pain.
पेन आहे, deep pain present in both legs, म्हणजे दोन्ही पायामध्ये भरपूर ग्रीप करता नाही येत त्याला पायातून. तर ते डॉक्टरने सांगितलं खूप क्रिटिकल आहे, तरी पण आपण आपल्याकडून जेवढा होते ते करूया,
हां. आपण 2 तासासाठी ICU मध्ये पण ठेवला होता, जेणेकरून मँगो चांगला व्हावा म्हणून इम्प्रूव्ह व्हावा.
इम्प्रूव्हमेंट झाला पाहिजे. पण नाही झाला आहे, कारण आम्ही आता बघतोय तर तसंच तसंच आहे, सेम जसं सकाळी होता तसं.
तर त्याही आम्हाला काय सांगितलं, म्हणजे औषधं दिलेत आणि त्याही सांगितलं एक इंजेक्शन आहे ना, म्हणजे ते लिक्विड टाईप.
हो. हां, त्याला हां, त्याला आम्ही ते आता मेडिसिन पण आम्ही त्याला आता दिलेली आहे. तर आता त्याला आपण आयसोलेट करूनच ठेवूया आणि हॉट वॉटर बॅग पण ठेवली आतमध्ये त्याला हीट प्रोव्हाइड करण्यासाठी. तर आपण आता बाबांची प्रे करतो की तो ठीक झाला पाहिजे. आता बाबांची बघूया काय इच्छा आहे, जे होईल ते आता आपण एक्सेप्ट करायलाच पाहिजे.
हां, आमच्याशी जेवढं होते तेवढं आम्ही करतोय. आम्ही डॉक्टरकडे एक डॉक्टर सोडून आम्ही 2 डॉक्टर, आजचा जो डॉक्टर होता ना एकदम स्पेशालिस्ट डॉक्टर होता ना, त्यांच्याकडे घेऊन गेलो.
हो. हो, बरोबर. कारण तिथे भरपूर पेट घेऊन आलेले ओनर त्यांचे, आणि आम्हाला असं वाटलं की मँगोला आपण घेऊन गेलोय.
हां.
बघा कसं आहे माहीत आहे का, असं पण आहे, खूप लोकं बोलतील पक्ष्यांना तरी काय डॉक्टरची गरज आहे, ते काय छोटासा जीव आहे. पण आम्हाला माहिती किती आमचा कनेक्शन आहे, आणि खूप जे ॲनिमल लवर असतील त्यांना माहिती की ते काय फील होते.
भरपूर जण, हां, किती जण डॉग्सला प्रेम करतात भरपूर.
एक माणूस नुसतं रडतच होता.
ते तर सोडा, आपला दादाच बघा ना, प्रसाद दादा आयुष्याला भरपूर प्रेम करतात.
प्रसाद दादा आयुष्याला भरपूर प्रेम कर, काय झाला तरी ते जे ॲनिमल लवर त्यांना माहिती की आम्ही काय फील करतोय.
हां, आणि तुम्ही हे पण लक्षात ठेवा, जर आम्ही लिचू आणि मँगोला एवढं जर प्रेम करतोय तर माणसांना किती प्रेम करत असणार.
पण हो. <chuckles>
पण ते आमचा ना एक नियम आहे, नियम असा आहे का जो आम्हाला प्रेम करतोय, आम्हाला विचारतोय, त्यांनाच आम्ही जीव लावतो.
हां, भरपूर जीव लावतो. एकदा सोडला तर सोडला असं आहे.
आणि एक आणखीन एक डॉक्टरही हे सांगितलं का त्यांना कशामुळे प्रॉब्लेम झाला असेल ते तुम्हाला मी दाखवतो आता.
हां.
ॲक्च्युली काय झालंय माहिती आहे का, त्यांनी डॉक्टरही काय सांगितलं, म्हणजे खाण्यापिण्याने एकतर झालं असेल काहीतरी नवीन फूड, पण नवीन फूड काही आपण दिलाच नाही, वायरी हा हे असू शकते.
व्हायरल इन्फेक्शन असू शकते.
आणि दुसरा
आणि जर बर्डला बघा बायटिंगची सवय असते, काय पण चावतात, तर हे मँगोनी केलेलं आहे.
हे बघा, हे सर्व मँगोनी केलेलं आहे. तर याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, मी एकदा बोलतोय, याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, एवढं बायटिंग केलं ना का याच्यातला ना कॉपर म्हणजे जो तांबा असते ना, तांब्याची वायर ती बाहेर दिसते.
आणि तुम्हाला माहितीये?
तर कसं असतं बघा, जेव्हा आपण हातमध्ये घेऊ ना तेव्हा आपल्याला तो करंट नाही लागणार, पण ते बर्ड्स असतात ते जिभेने हे करत होतात, तर त्याच्याने काहीतरी झाला असेल असं डॉक्टर बोलतात.
बरोबर, त्यांचे बीकला. हा. नाही, पण तुम्ही माहिती पहिले आपली सेसी होती तेव्हा तुम्ही मला रिझन दिलेला की बर्ड ना त्याच्यात हे होते, तेव्हा ते दादानी सांगितलेलं आपल्याला, जे पहिले आपण घेतलेलं त्यांच्याकडून, पण आम्ही लक्ष दिला नाही एवढा आणि तो असंच करायचा.
हा, मी तुला सांगितलेलं बरोबर ना? हा. आवेज म्हणून दादा होता, त्याने सांगितलेलं.
मला वाटलं आता बर्ड करतात तोडतात, पण आता काय माहिती एवढा आजार होईल त्याला नंतर.
आता बघूया, आता डॉक्टरांनी जे औषधं दिली ते आम्ही सर्व आता त्याला एकदम म्हणजे प्रॉपर देऊ. आणखीन आता डॉक्टर बोललेत का 22 तारखेला रिटर्न घेऊन जायचं आहे.
हो.
आणखीन बघूया आता मँगो लवकर बरा होईल तर बरं आहे.
इम्प्रुव्हमेंट होतोय का?
आम्ही तर प्रे करतो बाबांना, तुम्ही पण आपल्या मँगोसाठी प्रे करा, कारण खूप जण जसं आम्ही आमच्या लिचू मँगोला जीव लावतो तसं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये पण खूप जण आहेत का ते आपल्या लिचू मँगोला जीव लावतात, बघतात.
हो ना. जे आपल्या लिची मँगोला बघतात आणि खूप सारे ताई पहिले असं कमेंट की माझी मुली तुमच्या लिचू मँगोला बघितल्याशिवाय जेवत पण नाही, तुम्ही जास्त जास्त दाखवत जा.
हा.
पण आम्ही आता मधी कामामुळे त्यांना जास्त दाखवत नव्हतो. आता कालच आपण एवढं दाखवलं त्यांना आणि आज एवढा आजारी मँगो ते थोडं दाखवलंय.
हो.
तर प्लीज मँगोसाठी तुम्ही पण प्रे करा की मँगो आपला लवकरात लवकर बरा झाला पाहिजे, कारण लिचू आता ती हे करते पण ती सारखी बास्केटवरती जात होती ना, आता आम्ही तिला हे केलंय म्हणजे इथे बस खायला वगैरे दिलाय, मँगोला पण आत दिलाय.
हा.
बघूया की होतंय का नाही उद्यापर्यंत बरा.
तर आता मँगो एवढा आजारी आहे तर आम्हाला खूप सॅड वाटते. सकाळी स्नेहा रडत होती, डॉक्टरांच्या इथं पण घेऊन गेलो तेव्हा पण रडत होती.
हो. हो, कारण मला असं वाटतं की तो किती पेन मध्ये आहे. आता आपण काय करू पण नाही शकत ना, डॉक्टरलाच दाखवू शकतो आता, ते देवांवरती आता काय करणार आहेत पुढे.
हा.
तर ठीक आहे, बघूया.
तर प्लीज प्लीज मँगोला प्रे करा का तो चांगला होईल लवकरात लवकर. आणि आजचा आता ब्लॉग इथेच संपूया. चला सर्वांनी केअर करा आपापली. Bye bye, take care.